मित्र नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, ग्रह आणि नक्षत्र निर्देश या चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 2026 हा वर्ष तुमच्यासाठी मंगलदायी, आरोग्य देणारा, धन देणारा जावो. तुळ राशी वायुतत्वाची राशी, न्यायप्रधान राशी, अतिशय संतुलित राशी, विचार करून बोलणारी, बोलून विचार करणारी नसून अनेक तर्क, अनेक प्रकारचा अभ्यास करून, अनेक प्रकारे विचार विमंचन करून तिचं उत्तर देणारी ती राशी आहे. तूळ राशीच्या लोकांनी विशेष करून स्वाती नक्षत्र हे राहूचं नक्षत्र आहे. राहू हे त्या ग्रह नक्षत्राचे स्वामी आहेत, पण तरी पण तूळ राशीचं वायुतत्व त्या नक्षत्राला भेटल्यामुळं उत्तम असा निर्णय, संतुलित वृत्तीनं राहणारे लोक ते असतात. लवकर कुठल्याही गोष्टीला प्रतिसाद अति आनंदी किंवा अति दुःखी हा प्रकार त्यांच्यामध्ये नसतो. कुठल्याही परिस्थितीला संयमानं उत्तर द्यायचं या या राशीचं मूळ स्वरूप आहे, गुणधर्म आहे. जानेवारी 2026 हा महिना त्यांच्यासाठी कसा जाईल मी तुम्हाला सांगतो. या जानेवारी महिन्यामध्ये त्यांच्या राशीमध्ये विशेष करून तृतीय भावामध्ये 3 ग्रहांची युती आहे. मंगळ, शुक्र आणि सूर्य भगवान हे तृतीय भावामध्ये आहेत. पुढे काही काळानंतर ते सरकणार आहेत, तो भाग वेगळा. नवीन स्वातंत्र्य निर्णय घ्यावं असं त्यांचं त्या या राशीचं म्हणजे निर्णय असेल की आता मी स्वतः निर्णय घेऊन काहीतरी व्यवसाय सुरू करावा, नोकरी सोडावी किंवा अनेक प्रकारे काहीतरी नवीन व्यवसाय सुरू करावा, असे विचार त्यांना सध्या येत असतील तरी तो त्या विचाराला धरून तो निर्णय घ्यावा. अतिशय उत्तम काळ त्यांना या महिन्याभरामध्ये असणार आहे. वाहन वास्तूंचा लाभ होईल. घेतलेल्या निर्णयामध्ये त्यांना सकारात्मक यश मिळेल. अनेक प्रकारे अपयशातून ते दूर होतील किंवा नोकरीमध्ये फेरबदल होण्याचा योग आहे. तर आपण या ठिकाणी या या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सुख अनुभव घेताल. तुम्हाला गुरुग्रहाचं भ्रमण नवम स्थानात असल्यामुळं भाग्यकारक घटना घडतील. अनेक प्रकारची बढती त्या ठिकाणी होईल. मोठी वरिष्ठांची कृपा तुमच्यावरती होईल. विशेष करून स्वाती नक्षत्राच्या लोकांनी काळजी घ्यावी. स्टोनचे त्रास होऊ शकतात, तर स्वेलिंग किंवा स्टोनचा जर त्रास होत असेल, तळपायांचा त्रास होत असेल तर त्या काळामध्ये विशेष औषधोपचार घेऊन लवकरात लवकर ते बरं होईल या ठिकाणी काळजी घ्यावी. शनी महाराजांचा उपाय करण्यासाठी शनिवारी मंदिरामध्ये मारुतीच्या जावं, हनुमान चालिसेचा पाठ करावा, पिंपळाच्या झाडाकरून पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. विशेष करून जो जर दिवा तिळाच्या तेलाचा असेल तर फार उत्तम. पिंपळाला 5 प्रदक्षिणा घालावी, घरी यावं, एकभुक्त राहावं आणि जर शक्य असेल तर शनी महात्माचं वाचन त्या ठिकाणी करावं.